ओम दुर्गा देवे नमः. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना नवरात्री पर्वाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर 2024मध्ये 3 ऑक्टोबर गुरुवारपासून नवरात्र प्रारंभ होत आहे. ती 11 ऑक्टोबर शुक्रवारपर्यंत नवरात्र असणार आहे. या नवरात्रीच्या 9 दिवस मातेच्या नवरूपाच्या पूजनाबरोबरच 9 रंगाचे वस्त्र परिधान करण्याचे विधान आहे. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये नवरात्रीचे 9 रंग कोणते आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. तर 3 ऑक्टोबर पहिला दिवस असणार आहे. या दिवसाचा रंग आहे पिवळा रंग. त्यानंतर दुसरा दिवस आहे 4 ऑक्टोबर, या दिवसाचा रंग असणार आहे हिरवा रंग. त्यानंतर 5 ऑक्टोबर तिसरा दिवस असणार आहे, या दिवसाचा रंग आहे करडा रंग. त्यानंतर चौथा दिवस 6 ऑक्टोबर, या दिवसाचा रंग असणार आहे नारंगी रंग. त्यानंतर 7 ऑक्टोबर पाचवा दिवस, या दिवसाचा रंग असणार आहे सफेद रंग. त्यानंतर सहावा दिवस 8 ऑक्टोबर लाल रंग असणार आहे. त्यानंतर 9 ऑक्टोबर सातवा दिवस गडद निळा रंग असणार आहे. 10 ऑक्टोबर आठवा दिवस गुलाबी रंगचे वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर 11 ऑक्टोबर नववा दिवस रंग असणार आहे जांभळा रंग.